न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा news super one.
Shiv Sena आमदार अपात्रतेचा निकाल जाहीर झाला असून विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकरांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या बाजूने निकाल दिला आहे. बहुमताच्या आधारावर शिंदेंचीच शिवसेना खरी असल्याचं त्यांनी म्हटलंय. या निकालाचा महाराष्ट्रात विविध ठिकाणी निषेध करण्यात येत असून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे shrirampur विधानसभेच्या वतीने शहरातील जिजामाता चौकातील शिवालय या कार्यालयासमोर घोषणाबाजी करत डोक्याला काळ्या पट्ट्या बांधून निकालाचा निषेध करण्यात आला आहे.
जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी.
50 खोके,
50 खोके, 50 खोके, गद्दार सरकारचा, गद्दार सरकारचा, करणाऱ्या सरकारचा, शिंदे सरकारचं करायचं काय? शिंदे सरकारचं करायचं काय?
महाराज की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय, भवानी, जय भवानी. 50 खोके, 50 खोके. लोकशाहीची हत्या करणाऱ्या गद्दारांचा, लोकशाहीची हत्या करणाऱ्या गद्दारांचा, हुकुमशाहीचा गद्दार एकनाथ शिंदेचं करायचं काय? गद्दार एकनाथ शिंदेचं करायचं काय? राज्याचे विधानसभेचे सभापती यांच्या माध्यमातून या ठिकाणी निकाल जाहीर होणार होता. गेली 1.5 वर्ष या महाराष्ट्रामध्ये ज्या पद्धतीने सरकार स्थापन झालं, शिवसेनेशी गद्दारी करून भाजपची हातमिळवणी करून हे मिंदा सरकार अस्तित्वात आलं. गेली 1.5 वर्ष न्यायालयीन लढाई या ठिकाणी चालू होती. आज उद्या आज उद्या करत 1.5 वर्ष त्यांनी हा निकाल पुढे लांबवला आणि आज प्रत्यक्षात निकाल देण्याची वेळ आली असताना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या वतीनं निषेध करतो का ज्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जनता पेटून उठलेली आहे. काल परवा आज आपल्या महाराष्ट्रामध्ये, या देशामध्ये न्यायालयाला सर्वोच्च स्थान आहे. न्यायालयातून मिळालेला निकाल हा सर्वांना मान्य असतो.
आणि म्हणून न्यायालयावर संपूर्ण जनतेचा विश्वास असल्यामुळं 10 तारखेला असं वाटलं होतं का लोकशाहीच्या आणि संविधानाला आधारून हा निकाल लागेल, परंतु तसं न होता कायद्याची चिरफाड करून शिवसेनेची चिरफाड करत असताना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या विरोधात किंवा घेतलेल्या निर्णयाला या ठिकाणी त्यांनी फेटाळलेला आहे आणि त्यांचा हेतू सत्ता टिकवण्याचा हेतू आज या ठिकाणी साध्य करताना दिसत आहे. अनेक घटना अशा आहेत का ज्यामध्ये संपूर्ण महाराष्ट्राची जनता ही उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्याशी खंबीरपणाने त्यांच्याबरोबर उभी आहे. आणि म्हणून 2 दिवसापूर्वी आज 10 तारखेला निकालाचं वाचन, निकाल जाहीर करायचा असताना सन्माननीय ज्यांना न्यायालयाचा अधिकार आहे या विधानसभेचे अध्यक्ष राहुल नार्वेकर ज्यांच्या विरोधात किंवा ज्यांच्या विरोधात केस चालू आहे, ज्यांच्या विरोधात त्यांना निकाल द्यायचा आहे, त्यांच्या घरी 2 तास जाऊन बसले आणि त्याच ठिकाणी पाल चुकली आणि त्या ठिकाणी सर्व प्रसार माध्यमांनी सुद्धा मान्य केलं, त्यांनी सुद्धा सांगितलं का हा निकाल काय लागू शकतो, म्हणजेच हा निकाल ठाकरे सेनेच्या विरोधात जाईल हे 2 दिवसापूर्वीच जाहीर झालं होतं. अशा पद्धतीचं न्यायालयाचा सुद्धा गैरवापर या मिंदे सरकारने आणि या भाजप सरकारने या देशामध्ये आणि राज्यामध्ये केलेला असल्यामुळं आजचा निकाल हा उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या विरोधात जाताना दिसत आहे. आणि म्हणून जनतेने सुद्धा आवाज आलाय जनतेचा, काही लागो उद्धव साहेब आम्ही तुमच्या बरोबर आहोत. प्रत्येक कानाकोपऱ्यातून एकच आवाज आहे, उद्धव साहेब तुम आगे बढ़ो हम तुम्हारे साथ हैं, उद्धव साहेब तुम आगे बढ़ो हम तुम्हारे साथ हैं.
खऱ्या अर्थाने भारतातील राजकारणाच्या इतिहासातील सर्वात काळा दिवस आपल्याला हा म्हणावा लागेल. कारण आपण बघतो अनेक दशकांपूर्वी हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंनी ही शिवसेना निर्माण केली. तळागाळाच्या कार्यकर्त्यांना न्याय देत त्यांनी एक पक्षाचं संघटन वाढवलं आणि घराघरापर्यंत ही शिवसेना पोहोचवली. आणि आज जो काय निकाल या गद्दारांच्या टोळीनी या विधानसभा अध्यक्षांकडे लावून घेतला, त्या निकालाचा आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने धिक्कार करतो. तसंच येणारा काळ हा नक्कीच उद्धव साहेबांचा असेल ह्याची मी सर्वांच्या वतीने ग्वाही देतो. आणि येत्या काळात ज्या ज्या निवडणुका पार पडणार आहे, मग ती लोकसभा असेल, विधानसभा असेल, या निवडणुकींना जनता यांना यांची लायकी दाखवल्याशिवाय राहणार नाही, याची मी एवढं सर्वांच्या वतीने आपल्या सर्वांना सांगतो. आणि येत्या काळ नक्कीच उद्धव साहेब या ठिकाणी राहील आणि याच्या गद्दारांनी गद्दारी पाठीत खंजीर खुपसून पाठीत खंजीर खुपसून जे काय कृती उद्धव साहेबांच्या केली ती एक घाणेरडा प्रकार या भाजपाच्या करताय आणि त्यांना याची देखील पर्वा नाही की आपल्याला शून्यातून ज्या माणसाने वर आणलं, ज्या माणसाने आपल्यासाठी एवढं काही केलं, त्यांच्याच मुलाच्या पाठीत आपण खंजीर खुपसतो आणि त्यांच्याच पाठीत खंजीर खुपसत आपण त्यांनाच त्यांच्या हातातला त्यांच्या अधिकाराचा पक्ष, त्यांचं नाव, त्यांचं चिन्ह हे सगळं हिसकावून घेतो. या लाचार भाजपाच्या नादी लागून आपण जे काही करतोय हे अक्षरशः निंदनीय आहे. येत्या काळात नक्कीच यांना जनता धडा शिकवल्याशिवाय जनतेने राहणार नाही, एवढंच मी आमच्या सर्वांच्या वतीने सांगतो आणि या आजच्या निकालाचा तीव्र शब्दात जाहीर निषेध करतो व थांबतो. जय हिंद, जय Maharahashtra.
प्रथमतः या ठिकाणी आज जो काळा दिवस बघायला मिळाला, त्या काळ्या दिवसाच्या मागं जे काही षडयंत्र रचणारा भारतीय जनता पार्टी असेल आणि राहुल नार्वेकर असतील, यांचा मी प्रथमतः तीव्र शब्दात निषेध करतो. कारण आपल्या सर्वांना ज्ञात आहे, कारण बापाला दुसऱ्याच्या बापाला आपला बाप म्हणल्यावर कुणी कुणाचा बाप होत नाही, पण बाळासाहेब ठाकरेंच्या नावावर या एकनाथ शिंदेनी मुख्यमंत्रीपद मिळवलं, ज्याच्या नावावर रिक्षा चालवता चालवता हा मुख्यमंत्री झाला, त्यांनी उद्धव साहेबांच्या पाठीत खंजीर खुपसला आणि तो भाजपला जाऊन मिळून मुख्यमंत्रीची सत्ता त्यांनी हातात घेतली. आणि त्याच्या मागं दिल्लीतल्या तख्ताहून ज्यांनी राजकारण केलं, तर ज्यांनी 1.5-2 वर्ष हा निकाल लांबवला, मला स्वतःला, आमच्या शिवसैनिकाला आणि आमच्या उद्धव साहेबांना हा निकाल हा 0% धक्का. या नार्वेकरांना युवा सेनेमधून या बाळासाहेब ठाकरेंनी एवढं मोठं केलं होतं, या शिंदेला रिक्षा चालकापासून त्याला मुख्यमंत्री पदापर्यंत नेलं होतं. अशा माणसांच्या शिवसेनेत असे लोक सोडून गेले, यांनी पाठीत खंजीर खुपसला आणि ज्यांची लायकी नव्हती, पानटपरीवाले, चहावाले यांना आमदार केलं, मंत्री केलं. तेव्हा ह्या जनतेतून जो निर्णय येतो त्या निर्णयाला मान्यता देणारी ही फक्त उद्धव साहेबांची शिवसेना आहे. आणि तुम्हाला 100% सांगतो का या शिवसेनेमध्ये ज्यांनी पाठीत खंजीर खुपसला, अरे हे तर काय 50 कोटीत विकले गेलेले, म्हणून सगळे म्हणतात 50 खोके सुटले बोके. त्यामुळं हे आज जरी कागदोपत्री सुटले असले तरी सुद्धा यांना जनतेच्या दारात ज्यावेळेस जातील त्यावेळेस यांना यांची लायकी ही जनता दाखवल्याशिवाय राहणार नाही. कारण आज आपण विचार, यांना कधी नाव ठेवलं नाही, यांनी मंदिराचा विषय घेतला, आम्ही मोठ्या मनाने सांगितलं, कारण आज मंदिराचा विषय सुरुवात केली असेल तर स्वर्गीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंनी सुरुवात केली आणि त्याचं श्रेय जरी हे लाटत असले तरी सुद्धा आम्ही सांगितलं श्रीरामाचं मंदिर आहे, हरकत नाही, तुम्ही घर फोडायला लागले हरकत नाही. अरे आज तुम्ही बाळासाहेब ठाकरे सारखा हिंदू हृदय सम्राट का ज्याच्या नसा नसात रक्त रक्तात हिंदुत्व शिवसेना भगवा रक्त होतं, ते सुद्धा हिसकवण्याचं काम तुम्ही त्याच्या पोराला सुद्धा सांगतात का बाळासाहेब ठाकरेची सेना आमची.
अरे उद्या तुम्ही मतासाठी कुणालाही बात करून घेताल, पण ही दुर्दैवाची बाब आहे. आज मी आपल्याला एवढंच सांगतो की ही जी घटना घडली ह्या घटनेचा shrirampur शहर पदवीधर shrirampur शहर मतदारसंघातर्फे मी जाहीर निषेध करतो आणि आपल्याला 100% सांगतो का उद्धव साहेबांचं काल बी आम्ही टीव्हीवर बघितलं, आज स्वतः बघितलं. कारण हा निकाल हा राष्ट्र, कारण कायदा कधी असं सांगतो का जो माणूस न्यायमूर्ती म्हणून काम करतो, न्यायमूर्ती कधी कुठल्या आरोपीच्या घरी जात नाही, त्यांना जाऊन भेटत नाही. अरे या नार्वेकराला स्वतःचा प्रोटोकॉल करत नाही का? ते सभापती ते मुख्यमंत्र्यांना पाचारण बोलू शकतात, त्यांना सूचना देऊ शकतात का माझ्या मतदारसंघातलं हे काम आहे, पण यांना त्याची गनिमा माहीत नाही. यांनी त्या गनिमेला त्या पदाला सुद्धा काळीमा फासला आणि फक्त हे स्वतःच्या मतदारसंघातल्या कामासाठी मुख्यमंत्र्याला भेटलो, एवढ्या मोठ्या खुर्चीवर बसणारा माणूस शाप खोटं बोलतो, तेव्हा याच्याकडून न्यायाची काय अपेक्षा आपण करणार? यांनी फसवलं, यांनी उद्धव साहेबालाच नाही तर यांनी पूर्ण महाराष्ट्राला <clears throat> जे लोक हिंदू म्हणून उद्धव साहेबावर, ठाकरे साहेबावर, आदित्य साहेबावर व ठाकरे कुटुंबावर आणि मालिक उपसला, त्या शिंदे सरकारला 100% लोकसभा आणि विधानसभेमध्ये माती धूळ चारल्याशिवाय ही जनता राहणार नाही. तुम्ही पैसे देऊन निकाल बदलू शकतात, पण तुम्ही पैसे देऊन जनतेचं मत बदलू शकत नाही. कारण ही जनता आज विचार केला, यांच्याकडे सगळं काही आहे, सत्ता आहे, पैसा आहे, या पैशाच्या जोरावर हे शासन आपल्या दारी वेगवेगळ्या स्कीम करतात, पैसे देऊन हे वाढदिवस गावात साजरे करतात, पैसे देऊन हे लोकांना खरेदी करू शकतात. पण लोक हुशार आहे, गोरगरीब जनता जरी असली, हे मताच्या दिवशी तुम्हाला तुमची लायकी दाखवल्याशिवाय राहणार नाही. आज जो निकाल नार्वेकरांनी दिला त्या नार्वेकरांचा मी shrirampur विधानसभा मतदारसंघाच्या वतीनं, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या वतीनं नार्वेकरांचा शिंदे सरकारला या ठिकाणी धिक्कार करतो आणि आपल्या सर्वांना विनंती करतो, कुठल्याही गोष्टीत खचून जायचं नाही. अरे ज्याचे 40 आमदार गेले, तरीच जन्मले, बाळासाहेब ठाकरेंचा पुत्र येतो, तो जन्मजात, त्याला सिक्युरिटी, त्याला संरक्षण हे तुम्ही कोण सांगणार? तो जन्मजात एक मोठ्या घरात पैदा झाला आणि मोठ्या घरात जन्म घेऊन आज तो गोरगरिबाच्या मनावर राज्य करतो. तेव्हा इथून पुढे येणारी प्रत्येक निवडणूक ही उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनाच विजय होणार, एवढं मी आपल्याला या निमित्ताने ग्वाही देतो. आणि पुन्हा एकदा या शिंदे सरकारने जो पाठीत खंजीर खुपसून शिवसेना पळवली, बाप पळवला, यांचा मी तीव्र शब्दात निषेध करतो. जय हिंद, जय Maharahashtra.
आताचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आणि सभागृहाचे अध्यक्ष नार्वेकर साहेब, तुम्ही एकत्र बसून हा जो निकाल तयार केला आणि आज आम्हाला हा निकाल तुम्ही माध्यमाच्या द्वारे आम्हाला सांगितला, हे आम्हाला आधीच कळलं होतं की सत्ता तुमची आहे, पैसा तुमच्याकडे आणि म्हणून हा तुम्ही निकाल लावून घेणार होते. हे लोकशाहीची तट्टा आहे. तू ही हत्या करण्यामध्ये ज्यांनी हत्या केली असेल त्यांच्या भविष्य काळामध्ये त्यांना माफ होणार नाही, भविष्य काळामध्ये यांना माफ होणार नाही. यांनी काय केलं, अध्यक्ष त्यांचे, सुप्रीम कोर्ट सारखे कोर्ट त्यांचं, आणि म्हणून निकाल लावून घेण्याचं काम जे आता संजयजी बोलले की त्यांनी 2 दिवस अगोदर मुख्यमंत्र्याकडे जाऊन बैठक घेऊन हा निर्णय लावून घेतला. अहो, खऱ्या अर्थाने प्रोटोकॉल काय सांगतो की अध्यक्ष हा सभागृहाचा नेता असतो. अध्यक्ष हा जे काय सांगेल ते आमदारांना, मंत्र्यांना, मुख्यमंत्र्यांना हे आणि म्हणून यांनी बोलून न घेता हे त्यांच्या घरी गेले निकाल लावण्यासाठी. अशी आपल्या महाराष्ट्राची जर परिस्थिती निर्माण झाली तर लोकशाही आपली कशी टिकेल हे एक महत्त्वाचा मुद्दा आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी कायदे केले, सर्वसामान्याला संरक्षण दिलं, सर्वसामान्याला न्याय देण्याचं काम या माध्यमातून केलेलं आहे. आणि म्हणून खरा न्यायदेवता हा न्यायदेवता असतो, परंतु त्यांनी न्याय देण्याचं काम या ठिकाणी केले नाही. असू द्या, ठाकरे साहेबांच्या पाठीमागे आपण सर्व Maharahashtra पेटून उठणार आहे. महाराष्ट्राला अजिबात मान्य नाही. आजचा निकाल झालेला आहे, एकदम चुकीचा निकाल झालेला आहे, महाराष्ट्राला अजिबात मान्य नाही. आणि उद्धव साहेब भविष्य काळामध्ये हे जे काय यांनी कट कारस्थान केलं, निकाल दिला, हे भविष्यामध्ये आपल्याला निश्चितपणे चांगले दिवस लोकसभा असेल, विधानसभा असेल, नगरपालिका असेल, पंचायत समिती असेल, याच्यामध्ये निश्चितपणे आपल्याला चांगला निकाल निघाल्याशिवाय राहणार नाही. या ठिकाणी सर्वांनी आपण निश्चित केलेला आहे. अनेक शिवसैनिक या ठिकाणी उपस्थित राहिले. छल्लारे साहेबांच्या थोड्याशा हाकेवरती आपण सर्वजण उपस्थित राहिला आणि आपण सर्वजण निश्चित करण्यासाठी उपस्थित राहिला. मी आपल्या shrirampur तालुक्याच्या वतीने, जिल्ह्याच्या वतीने, आपल्या shrirampur शहराच्या वतीने या सरकारचा जाहीरपणे निश्चित करतो.
याप्रसंगी माजी आमदार भाऊसाहेब कांबळे, माजी उपनगराध्यक्ष शिवसेना नेते संजय छल्लारे, अशोक मामा थोरे, सुधीर वायखिंडे, संजय साळवे, तेजस बोरावके, लक्ष्मण कुमावत, भगवान उपाध्ये, रोहित नाईक, सिद्धांत छल्लारे, राजेंद्र बोरसे, शरद गवारे, बाप्पू बुडेकर, सुहास परदेशी, प्रमोद गायकवाड, विकी गंगवाल, प्रकाश परदेशी, उमेद छल्लारे, पवन सूर्यवंशी, कैलास पुजारी, रवींद्र भालेराव, स्वप्नील काळे, भारतवाणी, माधव टिपरे, कल्याणकर, प्रशांत पटारे, बापू कदम, देवेंद्र योगेश ढसाळ, देवेन पिडियार, गोपाल अहिरराव, अजय छल्लारे, शिवा छल्लारे, बाळासाहेब सोमोसे, संजय परदेशी, विशाल पापडेवाल, राजू डुकरे, विशाल दुपाटी आदी उपस्थित होते. न्यूज सुपर वनसाठी दीपक कदम, shrirampur.